शिळी राहिलेली चपाती असो किंवा फुलके, खायचं तर लांबच राहिलं, कुणी त्याच्याकडं पाहायलासुद्धा मागत नाही. मग शिळ्या राहिलेल्या चपात्यांचं काय करायचं हा सर्वात मोठा पडणारा प्रश्न. पण आज एक अशी रेसिपी शेअर करते जी पाहिल्यानंतर घरचे तर शिळी चपाती खातीलच, पण तुम्हीसुद्धा मुद्दामून एकात दोन चपाती एक्स्ट्रा बनवाल आणि दुसऱ्या दिवशी त्यापासून हा पदार्थ बनवाल. तर त्यासाठी इथे पहा, माझ्याजवळ रात्री मी फुलके बनवले होते, त्यातील 5 फुलके शिल्लक राहिले होते. फुलके तुम्ही पाहू शकता अजूनही छान मौसूद आहेत. आता या ठिकाणी मी फुलके घेतले आहेत, तुमच्याजवळ शिल्लक असलेली चपाती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आता सर्वात आधी या ठिकाणी आपल्याला एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 1 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलं आहे. त्यानंतर चवीनुसार किंवा एकदम थोडंसं मीठ घालायचं, कारण आपण चपाती फुलके बनवताना मळून घेतलेल्या पिठामध्ये सुद्धा मीठ घातलेलंच असतं. त्यानंतर हळद आणि मीठ या बेसन पिठामध्ये एकजीव करायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर लागेल असं पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडत छान सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं. या ठिकाणी बॅटरची कन्सिस्टन्सी कशी हवी ते मी तुम्हाला सांगेनच, पण त्याआधी लक्षात ठेवा, एकदम जास्त पाणी यामध्ये घालायचं नाही, लागेल असं थोडं थोडंच घालायचं आणि छान असं बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, लागेल असं थोडं थोडं पाणी घालून मस्त गुठळ्या मोडून घेत मध्यम सैलसर आणि छान सिल्की असं बॅटर मी तयार करून घेतलं आहे. यामध्ये आपण अजिबात सोड्याचा वापर करणार नाही, त्यामुळे बॅटर 1-2 मिनटं मी छान असं फेटूनसुद्धा घेतले. आता या बॅटरची मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. बॅटर पळीमध्ये घेतलं आणि पळीमधून खाली सोडलं की मध्ये न तुटता एकसारखं हे बॅटर खाली बाउलमध्ये पडलं पाहिजे, अशी या बॅटरची कन्सिस्टन्सी करायची आहे. आता हे तयार बॅटर बाजूला ठेवूयात. त्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून त्याची साल काढून घेतली आहे. आता एखादा बाउल घ्यायचा आणि यामध्ये आपल्याला हे बटाटे खिसून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, बटाटा खिसूनच घ्यायचा, मॅश करून अजिबात घ्यायचा नाही. त्यासोबतच बटाटे किसून घेताना अशा पद्धतीने बारीक होल असलेली किसणी वापरायची. तर आता याच पद्धतीने जे राहिलेले बटाटे आहेत ते सुद्धा सर्व मी खिसून घेते. तर इथे पहा, सर्व बटाटे मी किसून घेतले आहेत. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालायचे. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर. यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे लाल मिरची पावडर स्किप केली तरीसुद्धा चालेल. 1 चमचा यामध्ये धणे पावडर घालायची, अर्धा चमचा भाजलेली जिरेपूड घालायची. आणि आज आपण जो पदार्थ बनवतोय तो छान चटपटीत व्हावा त्यासाठी यामध्ये 1 चमचा आमचूर पावडर घालायची. आमचूर पावडर नसेल अर्धा चमचा चाट मसाला घातला तरी चालेल किंवा अर्ध्या लिंबाचा रस घातला तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो घालायचा. 4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत त्या घालायच्या.
आणि आज आपण जो काही पदार्थ बनवतोय त्या पदार्थाला तुम्ही काय नाव द्याल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा पदार्थ काय बनून तयार होतोय ते सुद्धा शेवटपर्यंत नक्की पहा. आता हे सर्व साहित्य जो बटाटा आपण किसून घेतलाय त्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेऊयात, छान एकजीव करून घ्यायचं. सर्व साहित्य बटाट्यामध्ये मिक्स करून घेताना शक्यतो हातानेच मिक्स करून घ्या, चमच्याने मिक्स केलं तर ते एकसारखं मिक्स होणार नाही, बटाट्यामध्ये मसाले छान एकजीव होणार नाहीत. तर इथे पहा, सर्व साहित्य मी बटाट्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घेतलंय, छान एकजीव केलंय. आता हे तयार मिश्रण बाजूला ठेवायचं. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतलाय. आता त्यावरती जो शिल्लक राहिलेला फुलका आहे तो ठेवायचा. वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलंय. आता जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने थोडंसं पाणी हा जो फुलका आहे त्याच्या वरच्या बाजूला लावून घ्यायचं. सेम याच पद्धतीने चपातीवरती तुम्ही करणार असाल तर चपाती घ्यायची, त्याच्यावरती जसं व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने थोडंसं पाणी लावून घ्यायचं. पाणी लावल्यामुळे काय होतं, चपाती हलकीशी मऊ होते आणि आपण जे बटाट्याचं मिश्रण याच्यावरती लावून घेणार आहे ना ते अगदी व्यवस्थित याला चिटकून राहतं. आणि त्यासोबतच चपाती किंवा फुलका जेव्हा आपण भाजून घेतो ना तेव्हा तो छान क्रिस्पी होतो. तर आता इथे फुलक्याला पाणी लावून घेतलं की आता जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने बटाट्याचं मिश्रण थोडं थोडं घ्यायचं आणि या चपातीवरती म्हणजे फुलक्यावरती पसरवून घ्यायचं. बटाट्याचं मिश्रण पसरवताना जर हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि ओल्या हाताने हे छान असं या फुलक्यावरती पसरवून घ्यायचं. तर इथे पहा, बटाट्याचं मिश्रण सर्व फुलक्यावरती मी एकसारखं पसरवून घेतलं आहे. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, तुमच्याजवळ जर चपाती असेल तर सेम प्रोसेस चपातीवरती करून घ्यायची आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. या ठिकाणी तुम्ही नॉर्मल चपाती बनवण्यासाठी जो तवा वापरता तो वापरला तरी चालेल किंवा अशा पद्धतीने एखादा डोसा तवा वापरला तरी चालेल किंवा एखादा पॅनसुद्धा वापरू शकता. तवा हलकासा गरम झाला की आता त्याच्यावरती थोडंसं तेल सोडायचं. तेल आणि तवा छान असा ग्रीस करून घ्यायचा, म्हणजे तव्याला सर्व बाजूनी तेल लावून घ्यायचं. त्यानंतर जो फुलका आहे तो आपल्याला तव्यावरती घालायचा आहे. तर फुलका तव्यावरती घालताना लक्षात ठेवा, बटाटा लावलेली जी बाजू आहे ती वरती करायची आणि खालची जी बाजू आहे ती तव्यावरती खाली टाकायची. तर या ठिकाणी तवा जास्त मी गरम करून घेतला नव्हता, हलकासा फक्त गरम केलेला होता. त्यानंतर आता जेव्हा आपण फुलका तव्यावरती घालतो, 1-2 मिनटं असाच फुलका मंद आचेवरती तव्यावरती खालच्या बाजूनी भाजून घ्यायचा. त्यानंतर जे बेसन पिठाचं मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं त्यातलं थोडंसं मिश्रण याच्यावरती घालायचं आणि जसं मी व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने हलक्या हाताने ही जी बटाट्याची लेयर आपण तयार करून घेतली आहे त्यावरती पसरवून घ्यायचं. 1 ते 1.5 पळी बेसन पिठाचं बॅटर तुम्हाला या ठिकाणी लागू शकतं.
तर इथे पहा, सर्व मिश्रण जी बटाट्याची लेयर होती त्यावरती मी पसरवून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लोच ठेवायचा आहे आणि हे बेसन पीठ वरच्या बाजूनी हलकंसं सुकेपर्यंत खालच्या बाजूनी ही चपाती म्हणजे फुलका आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बेसन पिठाची लेयर हलकीशी ड्राय झाली म्हणजे त्यातला ओलावा कमी झाला की त्यानंतर हे पलटी करायचं. पलटी केल्यानंतर बाजूनी थोडंसं तेल सोडायचं आणि गॅसचा फ्लेम मीडियम करायचा. आता मीडियम फ्लेमवरती हे बेसन पीठ आहे ते छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, मध्यम आचेवरती बेसन पीठ दुसऱ्या बाजूने सुद्धा मी छान खरपूस असं भाजून घेतलंय. या ठिकाणी मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते, तुम्ही ऐकू शकता छान खरपूस असं हे भाजलं गेलंय. दुसऱ्या बाजूने सुद्धा म्हणजे खालच्या बाजूला जी चपाती आहे ती सुद्धा छान कुरकुरीत झाली आहे. आता हे आपण एका पोळपाटावरती किंवा एखाद्या ताटावरती काढून घ्यायचं. त्यानंतर इथे मी टोमॅटो केचप घेतले, त्यातील 2 चमचे केचप याच्यावरती घालायचं आणि पूर्ण या बेसन पिठाच्या लेयरवरती पसरवून घ्यायचं. टोमॅटो केचपसोबत तुम्ही याच्यावरती मेयोनीजसुद्धा घालू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी शेजवान चटणीसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, 2 चमचे टोमॅटो केचप याच्यावरती घालून पूर्णपणे लेयर मी तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता याच्यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदासुद्धा घालायचा. आता या ठिकाणी मी फक्त कांदा आणि टोमॅटोचा वापर करणार आहे. तुम्ही यासोबत मस्त बारीक चिरलेला कोबी, बारीक चिरलेलं गाजर, त्यासोबतच बारीक चिरलेलं बीट, बारीक चिरलेली काकडीसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो सर्व याच्यावरती मी छान असा पसरवून घेतला आहे. त्यानंतर आता याच्यावरती थोडीशी बारीक शेवसुद्धा घालायची, जी नायलॉन शेव मिळते ना ती. त्यासोबतच याच्यावरती तुम्ही रतलामी शेवसुद्धा घालू शकता, तीसुद्धा याच्यावरती छान लागते. आता सर्व साहित्य मी याच्यावरती घातले. आता हे आपण कट करून घेणार आहोत. आता हे तुम्हाला आपण जसं पिझ्झा कट करून घेतो ना अगदी त्याच आकारामध्ये हे कट करून घ्यायचं आहे. पण त्याआधी तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसते. आणि हो, तुम्ही याच्यावरती कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर इथे पहा, जसं आपण पिझ्झा कट करून घेतो ना अगदी तशाच याच्या स्लाइस मी कट करून घेतल्या आहेत. तो व्हिडिओ शूट करायचा, ती क्लिप घ्यायची माझ्याकडून राहून गेली. आणि पाहिल्यानंतर तर तुम्हाला समजतच असेल, शिळी राहिलेली चपाती किंवा फुलके अगदी आता पटापट संपतील. आणि जसं मी तुम्हाला आधी सांगितलं, हा पदार्थ बनवला की मुद्दामून तुम्ही 1 ते 2 चपात्या एक्स्ट्राच बनवाल. आणि जसं मी आधी विचारलं होतं, तुम्ही या पदार्थाला काय नाव द्याल ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सरिताज किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.